Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
राज्यात दीड कोटी तर सोलापुरात नऊ लाख एकर शेती उद्ध्वस्त. डोळ्यात पाणी, शेतात पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरसह राज्यभरात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुराच्या तडाख्यामुळे राज्यातील शेतकरी या अस्मानी संकटात उद्ध्वस्त झाला आहे. राज्यात तीन महिन्यात तब्बल दीड कोटी एकर शेती बाधित झाली असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
सव्वा ते दीड कोटी एकर क्षेत्र ह्या शेतकऱ्यांचं माझ्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
Solapur जिल्ह्याने कधी नव्हे असा सीना नदी काठचा पूर पाहिल्यामुळे सात तालुके बाधित झाले असून सुमारे नऊ लाख एकर शेती अडचणीत आली आहे. आता पूर ओसरू लागला आहे, मात्र उद्ध्वस्त झालेली शेती, घराची झालेली दयनीय अवस्था, वाहून गेलेले संसार, उपयोगी साहित्य आणि अनेक जनावरे वाहून गेल्याची विदारक दृश्य यामुळे अनेकांच्या डोळ्यात आणि शेतात पाणीच पाणी वाहताना दिसत आहे.
गरमी परिस्थितीत माझ्या काय गावात जागा नाही म्हणून मी शेतात माल ठेवला. पाक पुरानं माझं गाव भिजून गेले.
सीना नदीचे पाणी आता खूप मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळे गेल्या दोन दिवसापासून बंद असलेला Solapur विजापूर हा महामार्ग पुन्हा आज सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाला आहे. उद्ध्वस्त झालेल्या गावगाड्याला पुन्हा रुळावर आणण्यासाठी किमान महिनाभराचा तर कालावधी लागेल हे नक्की. सोलापूरचे तत्कालीन उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचा चिरंजीव मयुरेश वाघमारे झाला I S officer. U P S सीच्या परीक्षेत देशात मिळवला आठवा क्रमांक. तुळजापुरात आज भवानी मातेच्या मंदिरात धार्मिक विधीनंतर नवरात्र उत्सवाची होणार सांगता, तर उद्या पहाटे होणार सीमोल्लंघन सोहळा. Solapur शहरातील सर्व धार्मिक स्थळावरील ध्वनी प्रदूषण करणारे आणि परवाना नसणारे भोंगे पोलीस आयुक्तालयाकडून काढले जाणार. भीमा आणि सीना नदी काठचे पुराचे संकट येत्या दोन दिवसात दूर होणार. दोन्ही नद्यातून अवघा वीस ते पंचवीस हजार क्युसेक पाणी विसर्ग. उद्या दसरा, सीमोल्लंघन तसेच धम्मचक्र मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक नवी वेस ते जुना एम्प्लॉयमेंट चौक हा रस्ता वाहतुकीसाठी राहणार बंद. दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology, सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji Sarovar जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. Solapur विद्यापीठाचा सात ते दहा ऑक्टोबर या नियोजित तारखेला सांगोला महाविद्यालयात होणारा युवा महोत्सव ठरलेल्या तारखेनुसार होणार. जुळे सोलापूर तसेच विजापूर रोड या भागात महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी केली पाहणी, नैसर्गिक नाला पूर्ववत करण्याच्या दिल्या सूचना. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, जानेवारी महिन्यात सोलापूर ते तिरुपती विमानसेवा सुरू करू. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका पहिल्यांदाच शहरात सत्तावीस ठिकाणी घट संकलन करणार आणि मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवणार, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांची माहिती.
सव्वीस ठिकाण आहेत, सत्तावीस केंद्र आहेत, त्या ठिकाणी आपण आपलं घटाचं जे आहे ते संकलन करावं.
पूर आणि अतिवृष्टीमुळे वीज खंडित झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील पंच्याण्णव पैकी चौऱ्याहत्तर गावात वीज पुरवठा केला सुरळीत, महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त बाधित अशा अकरा हजार सहाशे एकोणपन्नास नागरिकांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार रुपयेप्रमाणे जमा केली जाणार साडे अकरा कोटींची रक्कम. सोलापूर जिल्ह्यातील छप्पन्न पैकी चव्वेचाळीस पाझर तलाव शंभर टक्के भरले. बार्शी तालुक्यातील महागावचे सुपुत्र आणि झारखंड येथे कार्यरत असणारे I S अधिकारी रमेश घोलप यांनी पूरग्रस्तांना दिली पाच लाखाची मदत. अतिवृष्टी आणि पुराच्या पार्श्वभूमीवर शासनाने सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकलल्या.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
शासनाने काढला आदेश, आता अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी दहा टक्के निधी खर्च करण्याची दिली मंजुरी. सोलापूर जिल्ह्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपये वापरता येणार. Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कार्यांतर्गत कारवाई टाळण्यासाठी कोल्हापुरातील सहाय्यक फौजदार मिलिंद नालावडे यांच्यासह पाच जणांविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या बैठकीला चेअरमन रणजित शिंदे यांनी पुन्हा मारली दांडी. उपाध्यक्ष दीपक माळी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली सर्वसाधारण सभा. संत तुकाराम भवनात चार आणि पाच ऑक्टोबर रोजी होणार श्री संत ज्ञानेश्वर चिंतन राज्यस्तरीय संमेलन. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन होणार. गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. उजनी धरणातून यंदाच्या वर्षी मे महिन्यापासून आतापर्यंत सोडून देण्यात आले दोनशे टीएमसी एवढे पाणी, तर दहा कोटी रुपयांची करण्यात आली वीज निर्मिती.
Kia. Movement that inspires.
पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील तीनशे एकेचाळीस शाळांचे नुकसान, तर ग्रामीण भागातील एकशे आठ रस्ते झाले खराब. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पूरग्रस्त तसेच अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी आठ दिवसात पॅकेज जाहीर करणार. पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या वीस दिवसांसाठी एस टी दिवाळीनिमित्त करणार दहा टक्के हंगामी भाडेवाढ. विविध पक्षांनी आता विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघासाठी सुरू केली मोर्चे बांधणी. निवडणूक आयोगाने बिहारसाठी अंतिम मतदार यादी केली जाहीर, आता सात कोटी बेचाळीस लाख मतदार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.